विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बातच्या 127व्या भागातून देशविदेशात राहणाऱ्या भारतीयांसोबत संवाद साधला. यावेळेस पंतप्रधानांनी सणासुदीच्या काळातला लोकांचा उत्साह आणि आनंदी वातावरणाकडे लक्ष वेधलं आणि सध्या सुरू असलेल्या छठ महापर्वाच्या देशवासियांना, विशेष करून बिहार, झारखंड आणि पूर्वांचलच्या जनतेला शुभेच्छा दिल्या. हा सण संस्कृती, निसर्ग आणि समाज यांच्यातल्या घट्ट नात्याचं प्रतीक असल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या काही दिवसांपूर्वीच पत्र लिहून आपण ज्या भावना व्यक्त केल्या होत्या त्या संदर्भात लोकांनी देखील पत्र लिहून आपले संदेश पाठवले आहेत आणि त्यांचे अभिप्राय कळवले आहेत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
मेरी चिट्ठी के जवाब में मुझे देश के अनेक नागरिकों ने अपने संदेश भेजे हैं. वाकई ऑपरेशन सिंदूर ने हर भारतीय को गर्व से भर दिया है. इस बार उन इलाकों में भी खुशियां के दीप जलाए गए जहां कभी माओवादी आतंक का अंधेरा छाया रहता था. लोग उस माओवादी आतंक का जड़ से खात्मा चाहते हैं जिसने उनके बच्चों का भविष्य संकट में डाल दिया था. जीएसटी बचत उत्सव को लेकर भी लोगों में बहुत उत्साह है. इस बार त्योहारों में एक और सुखद बात देखने को मिली. बाजारों में स्वदेशी सामानों की खरीदारी जबरदस्त तरीके से बढ़ी है. लोगों ने मुझे जो संदेश भेजे हैं उसमें बताया है कि इस बार उन्होंने किन स्वदेशी चीजों की खरीदारी की है. साथियों, मैंने अपने पत्र में खाने के तेल में 10% की कमी करने का भी आग्रह किया था. इस पर भी लोगों ने बहुत सकारात्मक रुख दिखाया है.
स्वच्छता आणि स्वच्छतेच्या प्रयत्नांबाबत अनेक संदेश आले असून त्यातल्या काही लोकांचे प्रयत्न अतिशय प्रेरणादायी असल्याची माहिती त्यांनी दिली. छत्तीसगडच्या अंबिकापूरमध्ये प्लास्टिक कचऱ्याच्या मोबदल्यात मोफत जेवण देण्याचा अंबिकापूर महानगरपालिकेचा उपक्रम, बंगळुरूमध्ये कपिल शर्मा नावाच्या अभियंत्याकडून विहीर आणि झऱ्यांचं पुनरुज्जीवन करण्यासाठी राबवली जात असलेली मोहीम, गुजरातच्या वन विभागाकडून चालवली जाणारी खारफुटी संवर्धन मोहीम याकडे त्यांनी लक्ष वेधलं. खारफुटी संवर्धनामुळे तिथल्या समुद्रात डॉल्फिन मासे दिसू लागले आहेत, असंही ते म्हणाले. लोकांनी वृक्षारोपणाचं महत्त्व विचारात घेऊन एक पेड माँ के नामच्या नावानं ही मोहीम आणखीन पुढे नेली पाहिजे, अशी अपेक्षाही त्यांनी यावेळेस व्यक्त केली.
पेड़ पौधों की, वृक्षों की यही तो खासियत होती है. जगह चाहे कोई भी हो, वो हर जीव मात्र की बेहतरी के लिए काम आते हैं. इसलिए तो हमारे ग्रंथों में कहा गया है, धन्या महिरुहा येभ्यो निराशां यान्ति नार्थिनः.
अर्थात वो वृक्ष और वनस्पतियां धन्य है जो किसी को भी निराश नहीं करते। हमें भी चाहिए हम जिस भी इलाके में रहते हैं पेड़ अवश्य लगाएं। एक पेड़ मां के नाम के अभियान को हमें और आगे बढ़ाना है।
भारतीय वातावरणासोबत जुळवून घेण्याची क्षमता असलेल्या भारतीय जातीच्या श्वानांचा वापर करण्याच्या आवाहनाला प्रतिसाद देत सीमा सुरक्षा दलानं त्यांच्या पथकांमध्ये भारतीय प्रजातीच्या कुत्र्यांच्या संख्येमध्ये वाढ केली असल्याचं त्यांनी सांगितलं. या दलानं विशेष प्रशिक्षण केंद्र स्थापन करून त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी एक कार्यक्रम तयार केला असल्याची माहितीही त्यांनी दिली. अशा प्रकारे प्रशिक्षित झालेले भारतीय श्वान संरक्षण दलांसाठी उपयुक्त ठरत असल्याकडेही त्यांनी यावेळेस लक्ष वेधलं. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीचा दिवस संपूर्ण देशासाठी अतिशय महत्त्वाचा असल्याचं सांगत 31 ऑक्टोबरला त्यांच्या जयंतीनिमित्त आयोजित होणाऱ्या रन फॉर युनिटी या एकता दौडमध्ये सहभागी होण्याचं आवाहनही त्यांनी यावेळेस बोलताना केलं.
साथियों, सरदार पटेल ने भारत के ब्यूरोक्रेटिक फ्रेमवर्क की एक मजबूत नींव भी रखी। देश की एकता और अखंडता के लिए उन्होंने अद्वितीय प्रयास किए। मेरा आप सबसे आग्रह है, 31 अक्टूबर को सरदार साहब की जयंती देश भर में होने वाली रन फॉर यूनिटी में आप भी जरूर शामिल हो और अकेले नहीं, सबको साथ लेकर के शामिल हो। एक प्रकार से युवा चेतना का ये अवसर बनना चाहिए। एकता की दौड़ एकता को मजबूती देगी। ये उस महान विभूति के प्रति हमारी सच्ची श्रद्धांजलि है जिन्होंने भारत को एकता के सूत्र में पिरोया था।
मन की बातच्या या कार्यक्रमात त्यांनी कोरापूट कॉफीविषयी माहिती दिली. ओदिशामधल्या कोरापूट कॉफीची शेती लोकांना फायदेशीर ठरत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर देशातल्या इतर कॉफीच्या प्रकारांकडे लक्ष वेधत जगभरात भारतीय कॉफीची लोकप्रियता वाढत असल्याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. तसंच वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या रचनेला यंदा 150 वर्ष पूर्ण होत असल्यानं या गीताच्या सन्मानार्थ देशवासियांनी वंदे मातरम गौरवगानासाठी स्वयंस्फूर्तीनं सूचना पाठवण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे. या गीतानुसार सुजलाम सुफलाम देश घडवण्यासाठीच्या आपल्या प्रयत्नांमध्ये वंदे मातरम नेहमीच आपल्याला प्रेरणा देईल असंही ते म्हणाले.
साथियों, राष्ट्रभक्ति, मां भारती से प्रेम, ये अगर शब्दों से परे की भावना है तो वंदे मातरम उस अमूर्त भावना को साकार स्वर देने वाला गीत है। इसकी रचना बंकिम चंद्र चट्टोपाध्याय जी ने सदियों की गुलामी से शिथिल हो चुके भारत में नए प्राण फूंकने के लिए की थी। वंदे मातरम भले ही 19वीं शताब्दी में लिखा गया था, लेकिन इसकी भावना भारत की हजारों वर्ष पुरानी अमर चेतना से जुड़ी थी। वेदों ने जिस भाव को माता भूमि पुत्रो अहम पृथिव्याः कहकर भारतीय सभ्यता की नींव रखी थी, बंकिम चंद्र जी ने वंदे मातरम लिखकर मातृभूमि और उसकी संतानों के उसी रिश्ते को भाव विश्व में एक मंत्र के रूप में बांध दिया था।
यावेळेस त्यांनी संस्कृत भाषेची लोकप्रियता वाढत असून लोक तिचा नाविन्यपूर्ण पद्धतीनं वापर करू लागले असल्याचंही त्यांनी सांगितलं. यश साळुंखे या नावाच्या आशय निर्मात्यानं संस्कृतमध्ये बोलतं क्रिकेट खेळत असल्याची रील लोकप्रिय झाल्याची माहितीही त्यांनी यावेळेस दिली.
पश्यतु अहं कथं क्रीडामि.
देवराजसेव्यमान पावनाङ्घ्रिपङ्कजम् ज्ञानयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्
भ्रातः, नूतनं कन्दुकं गृह्णातु.
नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरम्
इमं कन्दुकं सावधानेन पश्य, चषटकाय ताडय.
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। कालभैरवं भजे।
कोपरम भीम या आदिवासी क्रांतिकारकांची नुकतीच 22 ऑक्टोबरला जयंती साजरी करण्यात आली असं त्यांनी सांगितलं. त्यांनी हैदराबादच्या मुक्तीसंग्रामामध्ये मोठं योगदान दिलं आणि आदिवासी समाजामध्ये आपला कार्याचा ठसा उमटवला. बिरसा मुंडा आणि कोपरम भीम यांच्यासारख्या इतरही अनेक आदिवासी नेत्यांची माहिती घेऊन त्यांच्याबद्दल अधिकाधिक जाणून घेण्याचा प्रयत्न करण्याचं आवाहन त्यांनी यावेळेस युवा वर्गाला केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बातमधून भारतीयांशी संवाद साधला. पाहूया नागरिकांच्या याबद्दलच्या प्रतिक्रिया.
निश्चितपणे एक वेगळा अनुभव असतो की देशाचे प्रधानमंत्री आपल्याशी थेट बोलतात, संवाद साधतात आणि मग त्यांचं हेच म्हणणं आहे की देशामध्ये अनेक गोष्टी इनोव्हेटिव्ह, वेगळं काहीतरी चाललेलं आहे, चांगलं काहीतरी चाललंय, ते या माध्यमातून, मन की बातच्या माध्यमातून देशवासियांसमोर ठेवावं. त्यातनंही अनेक चांगले उपक्रम या ठिकाणी आजच्या मन की बातमध्ये आपल्याला पाहायला मिळाले, लोकांपर्यंत पोहोचलेले पाहिले आपण.
देशाचे पंतप्रधान जी नरेंद्रजी मोदी यांनी जे मन की बात दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी घेत असतात, त्याच्यामध्ये आज जी चांगली माहिती सांगितली त्याच्याबद्दल एक बिरसा मुंडा असतील त्यांच्या जयंतीनिमित्त असेल, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त पूर्ण देशामध्ये जे खेळाचे कार्यक्रम किंवा स्पोर्ट्सचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, हे अतिशय देशाला प्रेरणादायी असं काम हे पंतप्रधान मोदीजी यांच्या माध्यमातून होतंय.
विविध विषयावर त्यांनी कायमच चर्चा केली आणि ही चर्चा भारताच्या दृष्टीने सर्व कानाकोपऱ्यात त्यांच्यामार्फत त्या त्या व्यक्तीबद्दल पोहोचवण्याचं काम नरेंद्रजी मोदी करत असतात.
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.